मित्रांनो, हे बघा, आम्ही वाडी दाखवायला केळीची पानं काढत आहोत. आणि ही बघा आजी इथे सगळी पानं जमा करून ठेवत आहेत.
काढते.
हा, काढते आहेत.
डिस्टर्ब करू नको.
<laughs> डिस्टर्ब करू नको. आणि आजीने अजून एक केळीचं पान काढलेलं आहे.
देवाला वाडी दाखवा.
हा, देवाला वाडी दाखवायला आधीच बोललेलं आहे मी. अरे.
मित्रांनो, मित्रांका सांग.
ती बघा, चाकू घेऊन आलेली आहे.
कोयती नाही.
कोयती कशा घालून आहे? कसलो चाकू दाखवतो, कसलो चाकू हा तो. ऍपल कापूतो, ऍपल कापूतो. आजी, कसा घाललंस? अरे, ऍपल कापू गावाचा नाही.
गावात आला.
कसा? अरे, <laughs> मध्येतून दोन तुकडे झाले. भाजी, आजी माझी भाजी भजी भजी कधी आमची सोयाबीनची भजी करून झाली, पण व्हिडिओ पण टाकून झालो सोयाबीनच्या भजीचो.
पुरे चल.
चल.
त्या वाडी जगात दाखवतो.
माका तरी एक दे, खिशात घालतोय मी.
धर, चाकू धर.
अरे, तू काय मला धरायची जरा.
दिदा नाही.
पण हा.
दिदा.
नाही नाही.
कोणतं तू?
काकांचो आणलं व्हिडिओ करतो. चाकू दे तू.
जा.
बापरे.
देतो का? चल.
चल. अरे, मी खड्डा टाकलाय.